Preview, preview.
Marathon जे आपण म्हणतोय नमो मॅरेथॉन, ते आमचा ट्रेलर आहे. छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, महाराजांचा वाढदिवस चोवीस फेब्रुवारीला असतो, तर आंतरराष्ट्रीय ख्यातीची मॅरेथॉन दरवर्षी जशी सातारा ही होते तशाच पद्धतीची वेगळ्या कन्सेप्टची अजिंक्यतारा परिक्रमा नावाची कन्सेप्ट आहे. आपण योग्य वेळी त्याच्यावर बोलू. परंतु छत्रपती उदयनराजे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी मॅरेथॉन भरवण्याचा संकल्प केलेला आहे. त्याची घोषणा सुनील तात्या काटकर, काकासाहेब धुमाळ, संग्रामजी बर्गे लोक अधिकृत्या करतील, पण मी तुम्हाला पहिल्यांदा माहिती देतो. ठीक, thank you. आणि दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. हा मधला काळ पंधरा दिवसाचा काळ संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करते. यामध्ये सत्ता हे समाज सुधारणेचं सर्वोत्तम साधन आहे आणि सत्तेच्या माध्यमातून सेवा केली पाहिजे हा विचार भारतीय जनता पार्टीला जन जनसामान्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यातला एक महत्वाचा भाग आहे एकवीस सप्टेंबरला जगभर देशभर सर्व जिल्ह्यांमध्ये नमो मॅरेथॉन युवा युथ मॅरेथॉन नावाची मॅरेथॉन भरवली जाते आहे. आपल्या साताऱ्यामध्ये देखील ही मॅरेथॉन भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आपल्या सातारा शहरामध्ये ही मॅरेथॉन उद्या रविवारी होते, उद्या एक्सपो आहे. त्या संदर्भामध्ये सगळे डिटेल्स भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील कुलकर्णी.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या यांच्यामार्फत दिनांक एकवीस तारखेला सातारामध्ये नशामुक्त भारत या टॅगलाईन खाली नमो नमो युवा मॅरेथॉन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी दोन हजारच्या वर लोक त्याच्यात सहभागी होणार आहेत. त्याचा एक्सपो उद्या दिनांक वीस तारखेला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या स्टेडियमला स्टेडियमच्या योगा हॉलला होणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. नशामुक्त भारत यासाठी हे भारतीय जनता पार्टीने आदरणीय देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन भरवलेली आहे.
त्याचा रूट कसा असेल?
याचा रूट पोलीस परेड ग्राउंडवर ही मॅरेथॉन चालू होईल. तिथून शिवतीर्थ, शिवतीर्थावरून गोलबाग राजवाडा, तिथून मधल्या रोडनी पंचमुखी गणपतीच्या गणपती मंदिराच्या समोरून शिवतीर्थ आणि परत पोलीस परेड ग्राउंड असा याचा रूट असणार आहे.
सकाळी.
सकाळी सकाळी साडेसहा वाजता मॅरेथॉन सुरू होईल.
साधारणतः किती लोकांचा सहभाग अपेक्षित आहे तुम्हाला?
दोन हजार लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. सगळ्या लोकांनी याच्यात भाग घेतला आहे.